नमस्कार. आजच्या आपल्या स्टोरीचे नाव आहे इंद्रधनुष्याचा आठवा रंग. कथा आशा शहाणे. वसुधा अजूनही दाराकडे बघत होती. नुकतीच त्या दारातून रावी आपल्या पतीसोबत बाहेर पडली होती. अंगावर प्रसन्न पिवळ्या रंगाची साडी, मॅचिंग ब्लाऊज, हातात बांगड्या, कपाळावर छानशी टिकली, केसांचा सुरेखसा आंबाडा, गळ्यात मंगळसूत्र, कानात कर्णफूल, अगदी सोज्वळ सात्विक भारतीय सौंदर्याची मूर्ती दिसत होती. हातातल्या तान्हुल्यानं तिच्या मातृत्वाचं तेज अधिकच वाढवलं होतं. वसुधाच्या नजरेपुढे काही वर्षांपूर्वीचा प्रसंग एखाद्या सिनेमातल्यासारखा दिसू लागला. रावीचे आई-बाबा तिला समुपदेशनासाठी वसुधाकडे घेऊन आले होते. वसुधा हॉस्पिटलमध्ये मानसोपचारतज्ज्ञ आहे. त्यांच्याच जोडीनं ती पेशंटना समुपदेशनही देते. या दोन्ही कामामुळे तिच्याकडे वेळ कमी असतो. पण सामाजिक बांधिलकी म्हणून हे काम ती अत्यंत निष्ठेने करते. मानसिक दृष्टीनं खचलेल्या, निराशेनं ग्रासलेल्या पेशंटना त्या गर्तेतून बाहेर काढून पुन्हा नव्यानं आयुष्य जगण्याची उमेद देणं, त्यांचं आयुष्य मार्गी लावणं हेच तिच्या आयुष्याचं उद्दिष्ट होतं. रावीला वसुधाच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तिनं पंख्याला ओढणी बांधून गळफास घ्यायचा प्रयत्न केला होता. वेळेवर आईनं बघितलं, आरडाओरडा केला. रावीला गळफासातून सोडवून हॉस्पिटलमध्ये आणलं. योग्य वेळेत योग्य ते उपचार मिळाले आणि रावी वाचली. डॉक्टर वसुधाला त्या क्षणीच लक्षात आलं, तिच्या शरीरापेक्षाही तिचं मन घायाळ झालेलं आहे. गरज मनावरच्या उपचाराची आहे. वसुधानं खरं काय ते जाणून घेण्यासाठी रावीच्या आईशी, शांताशी संवाद साधला. आधी तर ती काही बोलायला तयारच नव्हती. पण वसुधानं हळूहळू तिला विश्वासात घेतलं. रावीच्या उपचारासाठी सगळी माहिती गरजेची आहे. ही सगळी माहिती अगदी गुप्त ठेवली जाते, असं सगळं पटवून दिलं. तेव्हा त्यांनी कसंबसं एकदाचं काय ते सांगितलं. ते ऐकून वसुधेच्या मनात निरागस रावीबद्दल ममता दाटून आली. शांतानं सांगितलं, रावीवर बलात्कार झाला आहे आणि तोही तिच्या वडिलांच्या खास मित्राकडून. वडिलांचे मित्रच असल्यामुळे त्या घरी ती केव्हाही जात होती.
त्यांची मुलगी रावीची मैत्रीणच होती. दोघी एकाच वर्गात होत्या. एक दिवस रावी एक प्रोजेक्ट फाईल घ्यायला त्यांच्या घरी गेली तेव्हा मैत्रीण व तिची आई बाहेर गेलेल्या होत्या. तिची बॅग आत आहे, तू हवं तर त्यातून फाईल काढून घे, तिचे बाबा म्हणाले. त्यानंतर रावी घरी आली ती सरळ खोलीत जाऊन झोपली. रात्री तिला तापच भरला. असेल व्हायरल म्हणून आम्ही डॉक्टरांचं औषध दिलं. ताप उतरल्यानंतरही रावी कॉलेजला जात नव्हती. आम्हाला वाटलं ॲन्युअल गॅदरिंग, स्पोर्ट्स वगैरे चालू असेल म्हणून क्लासेस लागत नसतील. म्हणजे फारसं गंभीरपणे आम्ही ते घेतलंच नाही. मग एक दिवस यांचे मित्र घरी आले. हॉलमध्ये वाचत बसलेली रावी घाबरून तिथून उठली आणि खोलीत जाऊन तिनं दार लावून घेतलं. एरवी काकांसाठी पाण्याचा ग्लास घेऊन ती स्वतःच जायची. मला ते खूप खटकलं. मग मी हळुवारपणे रावीला विश्वासात घेतलं. तिनं रडत रडत त्या किळसवाण्या घटनेबद्दल सांगितलं. तेव्हा माझा संताप संताप झाला. असं वाटलं ताबडतोब पोलिसात तक्रार करावी. पण रावीचे बाबा म्हणाले, संयम ठेवायला हवा. पोलिसात तक्रार दिली तरी पुढले सोपस्कार अवघड असतात. कोर्टात केस गेली तर अजूनच अब्रूचे वाभाडे निघतील. कोर्ट पुरावा मागतं. आपण पुरावा कुठून देणार? वकील अत्यंत वाईट भाषेत प्रश्न विचारतात. आपली भाबडी पोर तिथं कशी टिकून राहील? तिला पुन्हा त्या सगळ्या घटनाक्रमातून गेल्यासारखं वाटेल. आता ही गोष्ट फक्त आपल्यातच आहे. उद्या सर्वतोमुखी झाली तर पोर पार कोलमडेल. सगळं आयुष्य काढायचंय तिला. कुणी तिच्याकडे निर्दोष म्हणून बघणार नाही. आपण शांत राहायचं. रावीचं आयुष्य मार्गी लावायचं. तिला ह्या धक्क्यातून सावरायला मदत करायची. शांतानं हे सगळं सांगितलं तेव्हा संतापानं, भावना अनावर झाल्यानं ती थरथरत होती. एक दीर्घ श्वास घेऊन तिनं म्हटलं, लेकीची अवस्था बघून आतडं तुटायचं. वाटायचं त्या नराधमाला भर बाजारात फोडून काढावं. पण पुन्हा विचार यायचा, तिचा आज तर उद्ध्वस्त झालाच आहे, निदान उद्या तरी नीट सावरायला हवा. आम्ही तिला खूप समजावलं. ती कॉलेजात जाऊ लागली. भाऊ सतत तिच्यासोबत असायचे. मीही सतत तिच्याभोवती असायचे. तिचं हसणं बोलणं बंद झालं होतं. पण असं वाटलं होतं ती हळूहळू सावरते आहे. आज मी थोडा वेळ शेजारी गेले होते. तेवढ्यात तिनं हा आत्मघाती प्रयत्न केला. शांताला रडू अनावर झालं. वसुधानं सर्व काही शांतपणे अन मनापासून ऐकून घेतलं. तिनं शांताला सांगितलं, रावीला माझ्या घरी घेऊन या.
तिला समुपदेशनाची गरज आहे. ती नक्की यातून बरी होईल. तिचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, याबद्दल तुम्ही निश्चिंत असा. पहिल्या भेटीत वसुधाशी रावी एक चकार शब्दही बोलली नाही. वसुधा बोलत होती अन रावी खाली मान घालून नुसती बसून होती. दुसऱ्या मीटिंगमध्येही तसंच घडलं. तिसऱ्या भेटीत रावीनं फारून वसुधाकडे बघितलं. या अजून एक दोन मीटिंग झाल्या. वसुधा तिला परोपरीनं समजवत होती अन रावी निर्विकार नजरेनं फक्त भिंतीकडे बघत बसायची. तर मित्रांनो, पुढील भाग लवकरच येईल आणि story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.